संपला त्याचा मर्डर होऊ शकतो, तो दुपारचं कीर्तन करू शकत नाही. एवढ्या भयानक शिव्या गाथ्यात, एवढ्या भयानक. मी 680 शिव्या लिहून ठेवल्या. सांगायचं आहे पण जायचं आदल्या दिवशी, उद्या जायचंय ना तर आदल्या दिवशी सांगायचं आहे. याचं कारण आहे, ज्ञानेश्वरीमध्ये शिव्या नाही आणि गाथ्यात शिव्या आहे. याचं कारण आहे, गाथ्याचा अधिकार वेगळा आहे आणि ज्ञानेश्वरीचा अधिकार वेगळा आहे. वा वा, ज्ञानेश्वरीचा अधिकार ज्ञाने, ज्ञानेश्वरी येड्या बावळ्याचं कामच नाही. तिथं डोकं लावायचं काही काम नाही. काही लोक म्हणतात त्याचे हरिपाठ पाठ आहे, म्हणणाऱ्याचा कानफटीत दिले पाहिजे. हरिपाठ पाठ होत असतो. तुमच्या डोक्याला लागलं नाही का? हरिपाठाची एक ओळ कळायला एक जन्म लागतो. आमचे भजनी म्हणतात त्याचे हरिपाठ पाठ आहे, बुटानं खबर आणली पाहिजे. हरिपाठ पाठ करायची गोष्ट आहे का? आणि आपले सत्यातले जे हरिपाठ आहे ना, हे पिसाळलेले हरिपाठ आहे. पखवाजाला पीठ लावत ज्ञानदेवाप्रमाणे, म्हणजे बापाने हरिपाठ केले पिसाळल्यावानी. अहो, हरिपाठातली एक ओळ करायला एक जन्म लागतो आणि ज्ञानेश्वरीचं एक अक्षर करायला एक जन्म लागतो. मग रामायणकार तुला तुम्ही भागवतकार लागत एवढे, ज्ञानेश्वरी सांगणार कमी आहेत का जास्त आहे? बोटावर मोजणे इतके. रामायणकार किती सापडतील तुम्हाला, बांधावर रामायणकार आहे, वावरात भागवतकार आहे, पण ज्ञानेश्वरी सांगणारे ज्ञानेश्वरी येते. सक्का भाऊ गुरु केला, हा तिसरा चमत्कार आहे. आणि ज्ञानोबा याचा चौथा चमत्कार आहे. तुम्ही ऐकलंच नाही हे चमत्कार कधी. तुमचं एवढंच चालू आहे, फक्त भिंत चालली रेडा बावला आणि पाठीवर मांडे भाजले, झालं. उचकायचंच नाही ना कधी. ऐका आता, विश्वातलं कोवळं बाळ ज्ञानोबा आहे, आधार नाही पण अख्खं जग मांडी व्हायला ज्ञानोबा आहे. आणि सक्का भाऊच गुरु केला. मग सगळे गंधर्व लावणारे मला सांगा, पसायदानाची शेवटची ओळ काय?
तीर्थमणी श्री विश्वेश्वर.
कीर्तन आपलं डोकं शांत ठेवून ऐकलं तरच कळत, नाही तर काही उपयोग नाही. माझ्या पुढे बसायचं, चांगला 56 जोड व्हायचा, घरी जायचं, काही उपयोग नाही. ऐका, पसायदानाची शेवटची ओळ आहे. ए पसायदानाची शेवटची ओळ आहे, तेच म्हणे श्री विश्वेश्वरा हो आ होईल, बोला बोला बोला, आ होईल दान पसाव आणि येणे वरी ज्ञानदेव. माझं असं म्हणणं आहे, पटलं तर आणा बरं का, तुम्हाला माझ्यावर काय आरोप करायचा तो करा, पण तेच म्हणे श्री विश्वेश्वरा हो हे वाक्य ज्ञानोबारायांचं नाही. ऐका, हे वाक्य श्री गुरु निवृत्तीनाथाचं आहे. आणि ज्ञानाचं म्हणणं काय माहिती का? ज्ञाना ज्ञाना तू म्हणतो ना तेच होईल, आ होईल. ज्ञाना तू म्हटला ना तेच होईल, याच्यात बदल होणार नाही. खडकन गावात हसले, टपकन गावात खड्डा पडला, डोळ्यातून दोन तीन थेंब खाली आले आणि गपकन म्हटले येणे वरी ज्ञानदेव. बस दादा, आता मी सुखी झालो का? माझ्या सगळ्या इच्छा म्हणून सख्खा भाऊ गुरु आहे. आता मला देवाच्या पाया पडायची गरज ज्ञाना, तुझ्या इच्छा काय होत्या? माझ्या इच्छा जे खरांची दुरितांचे, काय भाषा आहे हो, कारण ज्ञानोबा ते दुरितांचे आ होईल. काय शब्द आहे महाराज, ज्या काळात यांचं तर होऊ द्या, पण माझी इच्छा होती ना दादा काय, चला कल्पतरूचे. आरो म्हणजे समुद्र आणि कल्पतरू म्हणजे कल्पना. कल्पनेचा समुद्र संपून येणेवरी ज्ञानदेव. मग सगळे भजने सांगा मला आता. पसायदाना तोशोनी शब्द किती वेळा आला? तुम्ही करीत काय होते इतके दिवस? तोशोनी शब्द किती वेळा आला? दोनदा. ऐका कोणता? आता विश्वात्मके येणे बोला बोला, येणे वाघ यज्ञ येणे वाघ यज्ञ तो शावे आणि तो शोने मज घ्यावे. अगोदर मला आनंद व्हावा आणि मन जगावा. काय भाषा आहे? अगोदर मला व्हावा. आता मी तुमच्या पुढे उभा आहे, मी स्वतः आनंदी पाहिजे ना. कीर्तन करतो ना मी, माझे दोन आनंद पाहिजे, आतूनही पाहिजे, मला आतून आनंद आहे म्हणून तुमच्या डोळ्याची करवली झाली, हे ध्यानात ठेवा. आणि मी बाहेरून आनंद आहे म्हणून तुमच्या पुढे बोलतोय. माणसाला आतलाही आनंद पाहिजे, म्हणजे मला आनंद झाला पाहिजे आणि जगाला झाला पाहिजे. तो शाव आहे आणि तो शोने काय भाषा आहे महाराज. अगोदर तो शाव आहे, नंतर पण पुढचा शब्द तुम्हीच म्हणा आता. तो शो येणे वाघ येणे शब्द तुम्ही म्हणा आता. येणे वाघ यज्ञ तो शावे येणे हा शब्द सोडून द्या आणि पुढचा सांगा. वाघ यज्ञ पुढचा तो शावे येणे वाघ यज्ञ. आता वाघ यज्ञ म्हणजे काय? काय भानगड ही वाघ यज्ञ? ऐका आता वाघ यज्ञ सांगू का एका मिनिटात? सांगू का? सांगू का पण जाऊ? आता लय अवघड शब्द थोडा क्लिअर करून देतो पटक्यात. आता हे आपले जे सप्ते चाललेत ना, हे नाम यज्ञ आहे. आणि सप्त्यामध्ये जे पत्रिकेत छापितात ना अखंड हरिनाम, सप्त्यात अखंड काय आहे मला एवढं सांगा. ना गावातले किती जण वाजित हे सांगा. इने रोजानं रोजानं वाजवणारे मीटिंग बसली का पहिला, अरे हिना कोण वाजवी, पंगत घालू आपण, पण हिना पूर्वी गावांमध्ये पहाऱ्यावर विणे राहायचे. पहाऱ्यावर. याचं कारण आहे, इतके सुंदर विचार होते जुन्या लोकांचे का प्रत्येकाच्या गळ्यात तासभर का होईना विणा यावा, तो नारदाचा विणा आहे आणि त्यांना थोडा देवळात राहून सहवास लाभावा. किती चांगला विचार होता. एक तासभर त्यांनी देवळात राहावं आणि विणा वाजवावा. पूर्वी लोक वाड्यावर ठरवून घ्यायचे, 2 तास तू, 2 तास तू. 10 घरं असले तर 5 घरं रात्री आणि 5 घरं, वा किती आनंद असायचा. म्हणजे प्रत्येक माणूस मंदिरात तासभर थांबायचा आहे आणि हिला आता सत्यात अखंड काय आहे मला सांगा. दुसरं सत्यात अखंड काय त्याच्यात आता सगळ्या गावांनी झक मारली, कोणत्या तरी बाबाचं ऐकायचं, हे बिगर माळ तरी सत्याची कारभारी यांना आखली नाही, कोणत्या मोठ्यानं बुका लावा मारला ती बांधाऱ्यावानी लावतात, त्याला नंतर बोलतो का तू काय करतो. आणि त्या बाबाला पिल्लू काय करायचं, कीर्तन 7 ते 9 करून, 7 ते सगळ्याच बाबा मी अजून 7 ते 9 कीर्तन केलं नाही, केलं नाही करणार नाही. आपलं बजेट बसत नाही 7 ते 9, एक बुडत आहे डायरेक्ट. 7 ते 9 केलं 10 ते 12 द्यायचं कोणाला? ऐका आता या 7 ते 9च्या कीर्तनामुळे काय झालं ऐका, सप्त्यातून प्रवचन गेली. आणि पूर्वी मेन कार्यक्रम कोणता राहायचा सप्त्यात? मंडप भरायचा महाराज, आणि मळ्यातले म्हातारी माणसं कीर्तनाला येत आहेत नव्हतं अंधारात, घरीला घर प्रवचन ऐकायचे मग जायचे. आता प्रवचन गेली, सप्त्यातले हरिपाठ पिसाऱ्यावाली, कीर्तन सुरू होतं 7ला, कीर्तनाला 200, पंक्तीला 2000. मेले पंक्ती घालणारे ते म्हणजे बुवा आपल्याला जोड बी नाही तर ती पंगतच नको. खरंय का खोटे बोला? लोक येतात 8:30ला, सगळं आवरून कीर्तनकार येतो 7ला आणि 9ला कीर्तन संपत. म्हणजे कीर्तन होतं तासभर, लोक ऐकतात 20 मिनिटं. सप्ताह चालू आहे ना आमचा, रोज जातो आम्ही सप्ताह जातो ना. रात्री कोणता बाबा लय लांब बसले बाई, फॅचा चमकत होता, मग कोण मेला होता का ना? आणि रात्री आपण कोणता होता? संत संत एवढत होता बाई, मग मी काय रात्री रात्री तर गंमतच झाली बाई, तुला सांगायचंच राहिलं. काय रात्री जाऊन बसले, कीर्तन संपलं, जेवले ना आले ना बाई, कवर का कोणाचा बाप प्यालाय ना. असं चाललंय आम्हाला दलित आहे आणि इंदुरीकर बोलला का त्याची तारीफ नाही करतो. म्हणजे मी याला आहे का? मी काय गावठाणा आंबा म्हणतोय का? माझे 31 वर्ष माझे 31 वर्ष लोकांच्या शिव्या खाण्यात गेले. थोड्याकरता कशाला बंद करायचं म्हणून लावून धरला. असा माणूस नाही मिळाला तर त्याने मला घोडा लावला. आणि माझा एकच गुण आहे, मी फक्त खरं बोलतो आणि या जगाला खरं चालत नाही. नाहीतर महाराज वाघ येत नाही शब्द ऐकायचा आपल्याला येणे. आता वाघ येत नाही बारीक आहे हे जाऊ दे, हे भागवत कथा, राम कथा, हे यज्ञ बिज्ञ जाऊ द्या, हे तुमचे तुम्ही करा. आता वाघ यज्ञ ऐका, वाघ लय बारीक ऐका बरं का, बोलावं लागेल तरच कळलं जातं, नाही तर कळणार नाही. बिनबिनचा तुम्ही भरला तर भागायचा तुमच्या तुमच्या पाहून घ्या ना पटकन. आता बिनबिन ज्ञान दाखवायचं का तुम्हाला? मी काय उक्त घेतलंय का सगळं? हा चला पटकन. कीर्तन नाही बारीक ऐकावं लागत मला. ए बिनबिनचा तुम्ही भरला टणक भाग आहे का? आहे का? अरे आहे का? आहे ना? मध्ये बाकी खड्डा आहे का? आहे का? या खड्ड्यात बोट ठेवा, सरळ वर वळा. 3 खड्डे लागत आहे का पहा? 1 2 3. हे 3 लॉक आहे ना? आहे ना? एक ओपन आहे ना? यांची नावं लिहून घ्या. याचं नाव आहे परा, याचं नाव आहे पसंती, याचं नाव आहे मध्यमा आणि याचं नाव आहे वैखरी. देवाचं नाव इथून निघतं, इथून इथून इथून. प्रेमाची भाषा इथून निघते. तू माझी नाही ना, कुणाचीच नाही. इश्क ही मेरी जिंदगी, फूल है गुलाब का. आणि प्रेम.
करणारे पोरं ध्यानात ठेवा, ते गुलाबाचं फुल वापरतात, ते लय बारीक फुल आहे, सूर्यफूल वापरतात. डायरेक्ट एक गुंठा रान सूर्यफूल वापरतात. ते म्हणतात काय आलं? ए, बॉक्स बंद झाले माझ्यासमोर. ए नीट आहे, ए ए बस नीट आहे का? परा पश्यंती मध्यमा वैखरी. देवाचं नाव इथून, प्रेमाची भाषा इथून, दातून कंठ इथून आणि मग बोलणं इथून. माझा एक शब्द तुम्ही म्हणा, म्हणून बाबा ना घोटाळा करा. ओम म्हणा, ओम ए ए ओम. आणि मी म्हणतोय तसं होतं का? म्हटले की तुम्ही ओम? अरे ओम म्हटले की सगळे? आणि म्हणले का नाही ओम ओम? आणि आता मी म्हणतोय तसं होतंय का पा? ओम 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 ओम. इथं आत जाते का सांगा? इथं आत जाते, इथं हलतंय का सांगा? हलतंय का? इथं धडधड होती का सांगा? ओम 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 ओम. इथं आत जाते, इथं हलतंय, इथं धडधड होते. ओम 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 ओम. आणि घेऊन ओवी ओंकाराचे कुशी अक्षर अउमरेशी तेही उपजत वेदेशी. 9% ओवी आहे. इथूनच वेद तयार झाला आणि वेदात ओम तयार झाला आणि हा पठ्ठ्या तयार झाला ओम नमः शिवाय. आता इथं ओम तयार झाला. ओम मधून किती अक्षर बाहेर आली? तीन. अ उ म, अ उ म, म्हणजे आकार उकार मकार. आणि इथून देवाचं नाव निघतं. आणि इथून जर ओम म्हटलं तर शरीराचे लोम उभे राहतात आणि कंठ दाटून येतो. ही जी अवस्था होते हिला म्हणतात येणे वाग्यज्ञ दोष.